सो आता NS Wealth मार्फत ज्या तुम्ही सर्व्हिसेस आतापर्यंत ज्या घेतल्या, त्याच्या घेत असताना तुम्ही जर बघितलं असेल की आपल्या भागामध्ये पल्स, पॅन कार्ड अशा काही स्कीम्स आल्या आणि बऱ्याच लोकांचे पैसे त्याच्यामध्ये बुडले गेले, तर यांना काय मेसेज तुम्ही देऊ शकताल?
आता ह्या तर काय छोट्या तुम्ही सांगितलेल्या ह्या कंपन्या आता छोट्या छोट्या, आता बऱ्याच कंपन्या आहेत. आपली सुरुवातीला सगळ्यात पॉप्युलर असलेली LIC सुद्धा अडचणीत आली. माझ्या वैयक्तिक 2-3 LICच्या पॉलिसी आपण त्याच्या लिक्विडेशनमध्ये आणून, म्हणजे मोडून आपण त्याला काय प्लॅटफॉर्म वेगळा तयार करून आपण त्या, मला सुद्धा त्यावेळी भीती वाटतोय सर असाच निर्णय केला, पण तुम्ही बाकीचा सुद्धा कव्हर लावून, हेल्थ कव्हर लावून सुद्धा आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने करून आपण नियोजन करू शकतोय.
रिस्क कव्हर प्रॉपर केला, ते ॲक्शन.
त्यामुळं ह्या अशा ज्या काही समाजामध्ये जे एजंट जे फफावलेली एजंटगिरी आहे आणि कमिशन बेसिसवर काम करणे, त्यांचं त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने चालू द्या, आम्हाला तर त्यांच्याशी काय मत नाही. परंतु जे काही जसं आपण आज कोरोनानंतर हेच जसं अवेअरनेस झालं, तसं आर्थिक अवेअरनेस तयार करण्यामध्ये जे नितीन सावंत सरांचं काम झालं, त्याला सगळ्यांनी साथ करून आपलं कसं त्यातून आणि भलं करून किंवा आपण कसं मोठं होईल याचा प्रयत्न प्रत्येकानं करणं गरजेचं आहे.
सर, हेल्थमध्ये आपण एक डेली एक्सरसाइज केली की एक आपली एक बॉडी तयार होते, एका दिवसात होत नाही. तसं आम्ही पैशाच्या बाबतीमध्ये एक सिप, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे it's like a daily exercise. एक छोट्या SIP, जसं तुम्ही बोललाय, रोजगार करणारा व्यक्ती सुद्धा महिन्याचे एक 5,000 रुपये साठवून सुद्धा करोडपती होऊ शकतो 20 वर्षाच्या पिरियडमध्ये. ही एक डिसिप्लिन जसं सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट SIP द्वारे मिळते, तसं हेल्थमध्ये तुम्ही सांगितलं की डेली एक्सरसाइज, एका दिवसामध्ये एक्सरसाइज करून कोणी म्हणजे बॉडी बिल्ड करू शकत नाही. त्याला सातत्य, वेळच्या वेळी त्याला रिव्ह्यू करणं हे गरजेचं आहे. म्हणजे एकदा केलं आणि बघत बसणं असा प्रकार न करता प्रॉपर गायडन्स घेऊन दरवर्षी प्लॅनिंग करणं, रिव्ह्यू करणं हे अतिशय गरजेचं होतं. आणि त्या बऱ्याच वेळा हा अनुभव घेत असताना तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये मी स्वतः ऍडवाइस केलेला आहे, परंतु आता माझी टीम तुमच्याशी बोलते, फॉलोअप घेते. हा अनुभव कसा आहे तुमच्या आतापर्यंतच्या जर्नीमध्ये?
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की बाबा फ्रिक्वेन्सी, ड्युरेशन, इंटेन्सिटी, म्हणजे आपण जर वारंवारता जर त्या संदर्भामध्ये असेल आणि तुम्ही साधं उदाहरण सांगितले की आपण गुंतवणूक करत असताना थेंबे थेंबे तळे साचे. मी एकदमच पुढच्या वर्षी मी हे करेन, 2025ला मी माझं हे गोल आहे, 27ला मी हे करेन, म्हणजे पुढच्या वर्षी मी गुंतवणूक 10 म्हणजे महिन्याला 5,000, पुढचं वर्ष नऊ, पुढचा दिवस, पुढचा क्षण आपला नाही. त्यामुळं गुंतवणूक ही थोडी का असेना, पण ही गुंतवणूक ही खूप महत्त्वाची आहे.
आणि त्याचा अवेअरनेस स्वतःमध्ये आणि कुटुंबामध्ये करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मी काटकसर. काटकसरीमध्ये असं नाही की खाण्याची बाकीची काटकसर. काटकसर म्हणजे जो अवास्तव जो आपण जो पैसे खर्च करतोय चैनीच्या वस्तूंच्या वर, त्याच्यावर जर आपण मर्यादा घातली, उदाहरणार्थ आपण तुम्ही सांगितले एक्सरसाइज, आपण गावातल्या गावात जर जायचं तर सारखं टू व्हीलरनं फिरलं, तेच आपण चालत गेलो, सायकलून गेलो तर ती सुद्धा एक मोठी छोटीशी गुंतवणूक होऊ शकते.
बरोबर, हेल्थमधली.
म्हणजे तेच आर्थिक सुद्धा गुंतवणूक होते. हेल्थसाठी ते देतो पण आर्थिक सुद्धा गुंतवणूक होते ना, पेट्रोलची बचत होते.
बरोबर. बरोबर.
हे नियोजनाशिवाय
शक्य नाही.
शक्यच नाही. असं माझा म्हणजे आता ठाम म्हणजे विश्वास आलाय. त्यात सुद्धा मी अजून कमी पडतोय, कारण मला ज्या ताकदीनं तुमचं मार्गदर्शन मी घेऊन जे करायला पाहिजे ते अजून माझ्या हातनं झालेलं नाही. चालू आहे प्रयत्न.
तुम्ही जो प्रयत्न केला म्हणजे it's really म्हणजे अप्रिसिएशेबल आहे की तुम्ही आज शिक्षक म्हणून स्पोर्ट्समध्ये चांगल्या पद्धतीने काम करताय, तुमच्या हाताखाली मुलं घडतायत नवीन पिढीतली, एक व्यावसायिक म्हणून तुम्ही आज एक शेती प्लस त्याला जोडधंदा म्हणून पोल्ट्री व्यवसाय चालवताय सक्सेसफुली, आणि प्लस मुलांना घडवणं, ह्या तिन्ही आस्पेक्टनं डेव्हलप करणं हे तुमच्या आतापर्यंत तुमचं यश, तुमचे एफर्ट्स हेल्थचे बद्दल असतील, मानसिकतेबद्दल, तेच एफर्ट्स तुम्ही पैशाच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला अनुभवाला येतील, म्हणजे ते डाऊट नाही आहे त्याच्यामध्ये. हे सातत्य असंच भविष्यामध्ये राहून द्या.